नमस्कार. आधी मी सर्वांची क्षमा मागते, कारण कोणालाही दुखवण्याचा हेतू माझा मुळीच नाही. पण जे काही थोडं बहुत दिसतंय त्याच्यावरून मी ही केलेली रचना आहे. तर ती शेवटपर्यंत ऐका, सबस्क्राईब करायला विसरू नका. लक्षात असू द्या, तुमचं सबस्क्राईब हे माझ्या गाण्याचं बळ आहे. तर ह्या गाण्याचं नाव आहे, मी आईवरती लिहिलेलं गीत आहे. तर या गाण्याचं नाव जगी मन कुणाचं नाही. तर ऐका. आई तुझ्या मनावानी जगी मन कुणाचं नाही. आई तुझ्या मनावानी जगी मन कुणाचं नाही. देव जरी असला तरीही पाप पुण्य मोजतो बाई. देव जरी असला तरीही पाप पुण्य मोजतो बाई. आम्ही कितीदा चुकलो तरीही तू समजून घेतेस आई. आम्ही कितीदा चुकलो तरीही तू समजून घेतेस आई. चुकून चुकल्या चुकीलाही देव शिक्षा करतो बाई. चुकून चुकल्या चुकीलाही देव शिक्षा करतो बाई. आई तुझ्या मनावानी जगी मन कुणाचं नाही. आई तुझ्या मनावानी जगी मन कुणाचं नाही. देव जरी असला तरीही पाप पुण्य मोजतो बाई. देव जरी असला तरीही पाप पुण्य मोजतो बाई. विसरलो आम्ही तुला तरीही तू आठवण करतेस आई. विसरलो आम्ही तुला तरीही तू आठवण करतेस आई. आम्ही विसरलो देवाला तर कधीच क्षमा करत नाही. आम्ही विसरलो देवाला तर कधीच क्षमा करत नाही. आई तुझ्या मनावानी जगी मन कुणाचं नाही. आई तुझ्या मनावानी जगी मन कुणाचं नाही. देव जरी असला तरीही पाप पुण्य मोजतो बाई. देव जरी असला तरीही पाप पुण्य मोजतो बाई. आम्ही विसरलो उपकार या जगी प्रवेश दिला तू आई. आम्ही विसरलो उपकार या जगी तू प्रवेश दिला आई. ओझे वाटता आम्हाला तुला वृद्धाश्रमात सोडून येई. ओझे वाटता आम्हाला तुला वृद्धाश्रमात सोडून येई.
आई तुझ्या मनावानी जगी मन कुणाचं नाही. आई तुझ्या मनावानी जगी मन कुणाचं नाही. देव जरी असला तरीही पाप पुण्य मोजतो बाई. देव जरी असला तरीही पाप पुण्य मोजतो बाई. मुलबाळही नको आता जोखीम वाटते काही नाही. मुलबाळही नको आता जोखीम वाटते काही नाही. बिनलगामी घोड्यासारखे दोघे मोकळे फिरतात बाई. बिनलगामी घोड्यासारखे दोघे मोकळे फिरतात बाई. आई तुझ्या मनावानी जगी मन कुणाचं नाही. आई तुझ्या मनावानी जगी मन कुणाचं नाही. देव जरी असला तरीही पाप पुण्य मोजतो बाई. देव जरी असला तरीही पाप पुण्य मोजतो बाई. संस्कृती गेली रसातळाला, विसरले कर्मधर्म सर्व काही. संस्कृती गेली रसातळाला, विसरले कर्मधर्म सर्व काही. काळ बदलला फॅशन आली, येड्या कळेना घडी का बाई. काळ बदलला फॅशन आली, येड्या कळेना घडी का बाई. आई तुझ्या मनावानी जगी मन कुणाचं नाही. आई तुझ्या मनावानी जगी मन कुणाचं नाही. देव जरी असला तरीही पाप पुण्य मोजतो बाई. देव जरी असला तरीही पाप पुण्य मोजतो बाई. लग्न करून तिशीच्या आधी तुम्ही बना हो बाबा आई. लग्न करून तिशीच्या आधी तुम्ही बना हो बाबा आई. ज्याचे त्याला स्वतंत्र आहे मी कशाला लिहिले बाई. ज्याचे त्याला स्वातंत्र्य आहे मी कशाला लिहिले बाई. आई तुझ्या मनावानी जगी मन कुणाचं नाही. आई तुझ्या ज मनावानी जगी मन कुणाचं नाही. देव जरी असला तरीही पाप पुण्य मोजतो बाई. देव जरी असला तरीही पाप पुण्य मोजतो बाई. पाप पुण्य मोजतो बाई. क्षमा करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. ऐकत रहा. धन्यवाद.